नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, लावण्या कुणाला तरी फोन लावून फोनवर सांगते की काही झालं तरी त्या मिडल क्लास मुलीला लवकरात लवकर आज घरातून बाहेर काढायचं. तर दुसरीकडे ईश्वरी लग्नासाठी छान तयार होत असते. तर सुप्रिया तिला म्हणत असते की आज तुझं लग्न होतंय, तू सासरी जाणार, मी फक्त तुला इतकंच सांगेन की तू सुखाने संसार कर. तर दुसरीकडे राकेश खूपच चिडलेला असतो आणि तो म्हणत असतो, माझी नाही झालीस ना तू तर अर्णव सोबत तुझा सुखाचा संसार कधीच होऊ देणार नाही मी. असेच मालिकेंचे पुढील अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.